यहाँ लॉर्ड बुद्धा का भी बॉडी का बोन पीसेस है, बुद्धा का डिसाइपल का भी बॉडी का बोन्स है, उस टाइम का टेन टीचर धर्म आचारों का भी बॉडी के बोन पीसेस है।
भीमबेटकावरून ब्याण्णव किलोमीटर अंतर पार करून आम्ही आज sanchi stupa बघायला आलो. आम्ही हा प्राचीन ऐतिहासिक वारसा बघायला नोव्हेंबर महिन्यात सकाळी साडेनऊ वाजता इथे आलो आहोत. या दिवसात वातावरण अत्यंत मनोरम असते. स्तूप म्हणजे समाधीस्थळ. इथे बुद्धाचे अवशेष आहे. भारताचा म्हणजेच तत्कालीन जंबुद्वीपाचा महान सम्राट अशोक यांनी चौऱ्याऐंशी हजार स्तूपांपैकी sanchi ह्याही एका अत्यंत देखण्या अशा स्तूपाची बांधणी केली. मध्य प्रदेश राज्यातील sanchi भोपाळ आणि बेसनगरपासून छेचाळीस किलोमीटर आणि विदिशापासून दहा किलोमीटर अंतरावर असलेले रायसेन जिल्ह्यातील एक छोटेसे गाव. त्याच गावालगत एका टेकडीवर अत्यंत रमणीय परिसरात हे स्तूप आहे. भारत सरकारने भारतीय चलनाच्या दोनशेच्या नोटेवर अंकन करून या स्तूपाला सन्मानित केले आहे. हे स्तूप सांचीमध्ये बांधण्यात आले कारण सम्राट अशोकाची पत्नी जरी विदिशाच्या शाक्य घराण्यातील मुलगी असली तरी ती बुद्ध अनुयायी होती. तिचा सांचीशी अतिशय जिव्हाळ्याचा संबंध होता. सम्राट अशोक आणि महाराणी देवी यांच्या लग्नाचे ठिकाणही विदिशाच होते. अशा परिस्थितीत महाराणी देवीने sanchi आणि विदिशामध्ये अनेक बौद्ध स्थळे निर्माण केली. कदाचित त्यामुळे सम्राट अशोकाने सांचीची निवड केली आणि इथे अतिशय सुंदर कलाकृती निर्माण झाली. मौर्य सम्राट अशोकाच्या या वारशाचा पुढील तेराव्या शतकापर्यंत विस्तार होत राहिला. इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकाच्या मध्यात चंद्रगुप्त द्वितीयच्या काळात मूळ विटांची रचना त्यांच्या आकाराच्या दुप्पट वाढवण्यात आली आणि ढिगारा वाळूच्या दगडांनी झाकण्यात आला व स्तूपाभोवती एक प्रदक्षिणा मार्ग बांधण्यात आला होता, ज्याला वेदिका देखील म्हणतात.
स्तूपातील सर्वात विस्तृत जोडणी सातवाहन काळात इसवी सन पूर्व पहिले शतक ते इसवी सन दुसऱ्या शतकात झाली. स्तूपात चार मुख्य दिशांना चार दगडी प्रवेशद्वार म्हणजेच तोरण मार्ग जोडण्यात आले. चार दरवाजांचा कालक्रमणानुसार दक्षिण, उत्तर, पूर्व आणि पश्चिम हे सर्व प्रवेशद्वार तत्कालीन बौद्ध राजांनी दान केले होते. त्यांच्या स्तंभावर त्यांची नावे कोरली आहेत. या कमानीमध्ये दोन दगडी खांब आहेत ज्यावर स्तंभ शिखर आहेत. या स्तंभामध्ये मानुषी बुद्ध, जातक कथा, बुद्धचरित, बुद्ध धर्म, भारताच्या इतिहासाशी संबंधित कथा आणि विविध अलंकारित कोरीवकाम आपण प्रत्यक्ष बघतोय. कोणत्याही देशाच्या प्राचीन वास्तुशिल्पकला ह्या त्या देशाचा इतिहास कथन करीत असतात. तशाच ऐतिहासिक वास्तू इथे आहेत ज्या पुरातत्व विभागाच्या जपणुकीमुळे जगभरात प्रसिद्ध आहेत. खरे तर सन अठराशे अठरामध्ये जनरल हेनरी टेलर यांनी स्तूपाचा शोध घेतला व अठराशे एकावन्नमध्ये लॉर्ड अलेक्झांडर कनिंघम यांच्या अध्यक्षतेखाली खोदकाम सुरू झाले. पुन्हा एकोणीसशे बारा ते एकोणीसशे एकोणीसच्या दरम्यान स्तूपाच्या जीर्णोद्धाराचे काम करण्यात आले. हे काम सर जॉन मार्शल यांनी केले. या सर्वांच्या मेहरबानीने या बाबी जगभरातील लोकांना भारताकडे आणि अशा प्राचीन ऐतिहासिक वास्तूंकडे आकर्षित करतात. दोन हजार तीनशे वर्षांपूर्वीच्या या प्राचीन इमारतीला ऐतिहासिक महत्त्व आहे. म्हणूनच एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये युनेस्कोकडून याला जागतिक वारसा स्थळाचा दर्जा देण्यात आला आहे.
होती है समाधि, और ये सोलिड होते हैं, पोलो नहीं होते हैं। बस बनाने का कल्चर तो अदर रिलीजन थोड़ा चेंज होता है सर जी। जैसे अपने हिंदू कल्चर में कोई व्यक्ति एक्सपायर हो जाता है, शरीर को, बॉडी को अपन जलाते हैं, उसके बोन पीसेस को हम लोग रिवर्स में छोड़ देते हैं, मेमोरी में उसका प्लेटफॉर्म बनाते हैं। जैसे राजघाट महात्मा गांधी की समाधि स्थल है। इस्लाम में बॉडी को वरी करके प्लेटफॉर्म बनाते हैं, जैसे हमारी टोम दिल्ली या ताजमहल है। बॉडी में थोड़ा सा चेंजेस है, बॉडी तो जलाएंगे अपन, बोन्स को रिवर्स में नहीं छोड़ा जाता, बोन्स को रखकर डोम बनाते हैं, जिनको स्तूप कहा जाता है। तो यहाँ लॉर्ड बुद्धा का भी बॉडी का बोन पीसेस है, बुद्धा का डिसाइपल का भी बॉडी का बोन्स है, उस टाइम का टेन टीचर धर्म आचार्यों का भी बॉडी के बोन पीसेस है।
सर जॉन मार्शल यांनी येथील उष्ण वातावरणासंबंधाने दूरदृष्टीचा विचार करून इथे खिरणीची झाडे लावली, जी कित्येक वर्ष पाण्याअभावी पण जगत असतात. बारोमास कंच हिरवी असणारी ही झाडे येथील वातावरणाला शीतल ठेवण्याचे काम करतात.
हर्मिका स्तूपाच्या शीर्षस्थानी ठेवली आहे. स्तूपाच्या ढिगाऱ्याच्या माथ्यावर चौकोनी वेढी असते, तिला हर्मिका म्हणतात आणि त्यात तीन स्तरीय छत्रावली आहे, जी बौद्ध धर्माच्या तीन रत्नाचे प्रतिनिधित्व करते: बुद्ध, धम्म आणि संघ.
उससे पहले ही तो भविष्यवाणी हो चुकी थी, राजा है किंग, राजा बनेगा साधु। इसी डर से फादर शुद्ध को प्लेस से कभी बाहर नहीं जाने देते। कहते हैं कि सारा एजुकेशन को प्लेस में दिया, स्मॉल एज में मैरिज कर दिया, ट्वेंटी नाइन की एज बेटे का राहुल का जन्म हुआ, फिर मेल से बाद।
तोरणद्वारातून आत प्रवेश केल्यानंतर आपल्याला बुद्धाची मूर्ती दिसते. दुष्टांनी त्याचे शरीर खंडित करून मूर्तीचे सौंदर्य बाधित करण्याचे असफल काम केले आहे. रेलिंग पार करून हा वर जाण्याचा जिना मार्ग. हे स्तूपावरील प्लास्टर विविध धान्य, चणा, गूळ आणि इतर रसायनाचा वापर करून केले असल्याचे आम्ही ऐकले. गुप्त काळात या मंदिराचे निर्माण कार्य घडले असे आम्हाला गाईड सांगत होते. हा गांधारच्या ग्रीको बुद्धिस्ट कलेचा नमुना आहे. हा अशोकाने उभारलेला चुनार वाळूच्या खडकाचा पॉलिश केलेला मनोलित स्तंभ स्थानिक जमीनदारांनी तुकडे करून टाकला होता आणि आज त्याचा फक्त खालचा भाग शाबूत आहे. स्तंभावर मुळात स्थापित केलेल्या चार सिंहाच्या मूर्तींनी सजवलेला वरचा भाग स्थानिक संग्रहालयामध्ये प्रदर्शनासाठी ठेवला आहे. त्या काळी पाणी पिण्याच्या व इतर आवश्यक गोष्टीसाठी असलेली ही पुष्करणी. इथे जेव्हा भिक्खूंचा वर्षावास घडत असे तेव्हा त्यांच्या राहण्याची, त्यांच्या खाण्यापिण्याची, त्यांच्या पूजा, प्रार्थना, ध्यान, विपश्यना आदींची व्यवस्था व्हावी म्हणून बांधलेले चैत्यविहार आपण बघत आहोत.
इथे सापडलेल्या शिलालेखांमध्ये sanchi स्तूपाला काकना दबोट म्हटले गेले आहे. हे स्तूप धैर्य, प्रेम, श्रद्धा आणि शांतीचे प्रतीक मानले जाते. सांचीची कीर्ती राजपूत काळापर्यंत कायम होती. नंतरच्या काळात इतर धर्मशक्तीच्या प्रभावामुळे तसेच काही धूर्तांच्या कावेबाजीमुळे बुद्ध धर्माचे हे केंद्र विस्मृतीस गेले. हे आपण भग्न झालेले वा तोडून टाकण्यात आलेले अवशेष बघत आहोत. या अवशेषांचा अजून जीर्णोद्धार व्हायचा आहे. या अवशेषांचे रिस्टोरेशन झाले तर sanchi परिसरातील एका वेगळ्याच स्वरूपाचे दर्शन घडेल, यात कसलेच दुमत नाही. यामुळे बौद्ध धम्माच्या प्रभावाची चांगलीच जाणीव होऊ शकते. भारतातील कुठल्याही बौद्ध स्थळांवरील भग्न अवशेष बघताना आणि गाईडचे मार्गदर्शन ऐकताना काहीसा विरोधाभास जाणवतो. या मंदिरात बुद्धमूर्ती आहे, पण कित्येक जण या मंदिराला वेगळ्याच कोण्या देवतेचे मंदिर म्हणून सांगत असतात. इथे बाजूलाच विहार आहे. इथे तेव्हा भिक्खू लोकांना राहण्याची व्यवस्था असावी. या सभागृहातून बाहेर होत आम्ही पायथ्याशी असलेल्या संग्रहालयाकडे निघालो. इथे एकोणीसशे बारा या काळात हे संग्रहालय बांधले, जे नंतर एकोणीसशे शहाऐंशी मध्ये sanchi टेकडीच्या पायथ्याशी असलेल्या नवीन संग्रहालय इमारतीत हलवण्यात आले. या संग्रहालयात इथे खोदकामात सापडलेल्या बुद्धांच्या मूर्ती, मनवती स्तूप, अवजारं तसेच इतर वस्तू प्रदर्शनासाठी ठेवलेल्या आहेत. आपण पहिल्यांदा आमच्या चॅनलला भेट दिली असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तर काळजी घ्या, भेटू पुन्हा. धन्यवाद.